आज शेवटी एक गोष्ट निश्चित आहे, डिजिटल जगाने उभे केलेले प्रश्न डिजिटल जगच त्याचं उत्तर देत आहे. त्यामुळे एखादा क्राईम एखाद्या व्यक्तीने केला तर तो क्राईम करून तो एखाद्या ठिकाणी पळून जाऊ शकतो, खूप वर्ष तो त्या ठिकाणी सापडला नाही असं देखील घडलेलं आहे. पण डिजिटल क्राईमचं डिजिटल फूटप्रिंट हे मिळणारच आहे. हा क्राईम लपून राहू शकत नाही. तो क्राईम लपला तर याचा अर्थ तुमच्याकडे अजून त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स टूल्स नाही आहेत. The moment you create advanced tools, you will be able to detect the crime. आणि म्हणून मला असं वाटतं की जसं हा क्राईम वाढतोय तसं आपली कॅपेबिलिटी वाढवत राहणं हे महत्वाचं आहे. आपण जेवढी आपली कॅपेबिलिटी वाढवू, आज बघा डीप फेक आले त्यावेळेस केवढा मोठा चॅलेंज वाटायचा, पण आता डीप फेक पकडणं सगळ्यात सोपी आहे. You can immediately detect that it is a deep fake. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण एकीकडे आपली कॅपेबिलिटी वाढवणं आणि दुसरीकडे अवेअरनेस वाढवणं या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळे या मंचच्या निमित्ताने सगळे Cyber Warriors आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आज ज्या ज्या लोकांचं वेगवेगळ्या गोष्टींकरता आपण या ठिकाणी स्वागत केलं, ज्यांना आपण सर्टिफिकेट्स दिले, त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. कारण मगाशी जसं Vijayadashami चा उल्लेख या ठिकाणी झाला तर एक सज्जन शक्ती आहे, एक दुर्जन शक्ती आहे. हे सगळी मंडळी सज्जन शक्तीच्या बाजूने उभी आहेत आणि शेवटी अंततोगत्वा सज्जन शक्तीचाच विजय होतो हे जगामध्ये आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आपण सगळे सज्जन शक्तीच्या बाजूने उभं राहून या दुर्जन शक्तीचा नाश करूया आणि दुर्जन शक्तीचा रावण जो आहे त्याचं दहन आपण सगळे मिळून करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.